गुड मॉर्निंग मंडळी. चला दिवसाची सुरुवात झालेली आहे माझ्या. आता पटकन डब्बा बनवूया, डब्बा आणि नाश्ता. डब्याला आज मी फ्लॉवर आणि बटाट्याची भाजी बनवायची आहे आणि भाकरी. चला पटापट करून घेऊया. चार वाजलेत आता. प्रीतला सव्वा चारला उठवते पंधरा मिनिटानंतर. पहिले मी पटकन सगळी तयारी करून घेते, मग थोड्या वेळात त्याला उठवते. फ्लॉवर पहिले कापून त्याला जरा गरम पाण्यामध्ये ठेवते, मग बाकीचं सगळं कापते. त्याच्या आधी पहिले मी माझे ड्रायफ्रूट भिजवलेले आहेत ते जरा खाऊन घेते. अंजीर टाक आहे, बदाम आहे आणि मनुके आहेत, जरा खाऊन घेते. भाकरीचं पीठ घेतलेलं आहे, ते जरा आता थंड करत ठेवलेलं आहे. आणि प्रीतला उठवायला गेले, उठलेला परत झोपला तर परत उठवलंय. काय करतोय काय माहिती. मग पाच मिनटं पाच मिनटं चालू आहे त्याचं. आणि मग उशीर झाला ना की मला तुम्ही उठवलंच का नाही असं होतं ते. तर मी साडेचार म्हणजे सव्वा चार वाजल्यापासून मी त्याला उठवते. उठ उठलेला सव्वा चारला, परत झोपला, आता उठवला. उशीर झाला तर मला बोलायचं नाही, बस तुझी निघून जाणार. तर उठलाय, फ्रेश होते. तर भाकरीचं पीठ घेतलेलं आहे, आता भाकरी पटकन करून घेते. भाजी तिथपर्यंत ऑलरेडी माझी होईल, मग तिला थंड करत ठेवेन की मग भाकऱ्या होतील आणि मग पटकन नाश्ता बनवायला घेईन.
अशी पटापट कामं करावे लागतात, म्हणजे टायमाकडे बघून माझा हात चालतो असं आहे. पावणे पाच झाले की ऑलमोस्ट सगळं मला तयार करून ठेवावं लागतं, म्हणजे थंड करत ठेवावं लागतं आणि मग ते मला डब्यामध्ये भरावं लागतं. सकाळ सकाळ उठले तर आता किचनमध्ये एवढा गरमा होतोय, मला तरी पंखा लावलाय पण पंखा लावला तर गॅस जातोय असं होतंय. तर चला पटकन भाकरी मळून घेते, पीठ थंड झालंय बऱ्यापैकी. माझी भाकरी कमी चपातीच वाटते ही, एकदम छोटीशी शेवटची झालंय. छोट्या छोट्याच माझ्या भाकऱ्या असतात, नवऱ्याला माहिती आहे, तो चालून घेतो, तुम्ही पण चालून घ्या. तेवढी भाकऱ्यांमध्ये प्रो झालेली नाहीये मी, आता आत्ता शिकले, पण बऱ्यापैकी जमतात, छोट्या छोट्याच करते. बघ ना केवढीशी झाली ती, छोटीशी एकदम. त्याच्यापुरत्या अशा चार भाकऱ्या होतात रेडी, गरम गरम मस्त झाल्यात पण भाकऱ्या सगळ्या उमलल्यात, म्हणजे फुलल्यात अशा. जरा थंड करत ठेवते त्यांना की झालं, डबा भरते. आता नाश्ता म्हणून फोडणीचा भातच बनवते पटकन. पण आता हा नाश्ता खाणार नाही कारण की थोडा उशीर झालाय, त्याची बस जाईल म्हणून पटकन आता फोडणीचा भातच टाकते. थोडा भात शिल्लक होता कालचा, तोच भात टाकते, डब्यात भरते आणि देते. मग तो नंतर कामावर गेल्यानंतर मग करेल नाश्ता. थोडा उशीरच झाला, रेडी होतोय तो. पटकन फोडणीचा भात बनवते. कांदा टोमॅटो मिरची चिरलंय, तेलावर परतते आणि मग भात टाकते की झाला फोडणीचा भात रेडी आपला. हा सर्वात सोपा नाश्ता आहे, जास्त काय करावं लागत नाही. इकडे गडबड घाई चालू आहे, त्यात मी शूट करते आज सकाळ सकाळच. इकडे चहा सुद्धा होतोय माझा. आता हे थंड कधी होणार काय माहिती, करते जस्ट पटापट. भात टाकते.
आणि फोडणीचा भात रेडी आहे. घाईमध्ये गेला की तो नेहमीच चांगला होतो. मीठ पण परफेक्ट पडलंय, मिरची पण परफेक्ट पडलंय. या त्याला गार करत ठेवते आणि पटकन डब्यात भरते, मग तो तिकडे गेल्यानंतर करेल नाश्ता. आणि डब्बा रेडी आहे. भाजी फ्लॉवर आणि बटाट्याची मस्त झाले, मसाल्यावर केले कारण की ही भाकरीवर मस्त लागते. मिरची न टाकता मसाल्यावर बनवली आणि फोडणीचा भात बनवला थोडासा आणि आपल्या भाकऱ्या. डब्बा is ready.
Ganpati Bappa.
Morya,
चला मंडळी, कामावरून येतो.
बाय बाय. लवकर ये. सगळं घेतलंस? I D, रुमाल, वॉलेट.
हो.
लाईट लाव गेट जवळची. बाहेर थंड वाटते ना? बाय. मोबाईल घेतलास ना?
हो, चल.
सब बाय. आत्ताच गेला प्रीत कामाला. कितीही बोलला तरी पण सकाळी थोडी गडबड होतेच. एकदम पण काय एवढा उशीर झाला नाही, पण त्याला नाश्ता करता आलं नाही, खाता आलं नाही. आणि नाश्ता पण आज मी पटकन बनवला, फोडणीचा भातच बनवला, कारण का मला बनवायला पण थोडा उशीर झाला होता. मला ठीक आहे, मग त्याला डब्यात भरून दिला, तो कामावर खाईल तिकडे असं. तरी पण मी त्याला बोलले की लवकर उठ, लवकर उठ. तो काय करतो, उठतो बरोबर, पाच मिनटं झोपतो, दोन मिनटं तरी पण मी दोन वेळा आले, प्रीत उठतोयस की नाही, उशीर होते नाही तर तुझी बस जाईल. हा उठतो उठतो, मग उठतो. जर जास्त उशीर झाला मग बस गेली की मग त्याला बाईक घेऊन जावं लागतं, असं असतं. छोट्या पोरासारखं उठवावं लागतं, उठ रे उठ रे असं. आता बेसिंग माझं पूर्ण भरलेलं आहे. आता मी अजिबात काय करणार नाही. पहिले मी योगा वगैरे करून घेते आणि मग भांडी वगैरे घासेन असं. खिडकी उघडली जस्ट, पण काळोखच आहे. आता जस्ट साडेपाच नाही वाजलेत, सहा नंतर उजडतो, तरी पण आजकाल लवकरच उजडतो असं. तर चला, मला एवढा गरमा झाला ना किचनमध्ये, चार वाजल्यापासून उठल्यापासून मी किचनमध्येच आहे. हे हवंय ते हवंय असं करते मी, तर पूर्ण घामाघूम झाले मी. पंखा लावला तर गॅस जात होता, माझी भाकरी नव्हती नीट होत, त्याच्यामुळे पंखा पण नव्हता लावत मी. पटकन एकदाशी उरकून घेतलं. तर चला योगा करून घेऊया, मला योगा करायचा आहे. आणि आता आपण जाऊया टेरेसवर. खिडक्या उघडते. सकाळच लवकर खिडक्या उघडल्या ना मग मच्छर येतात सकाळ सकाळ, म्हणून थोडं उशिराच उघडते. तर पण आता पावणे सात झालेत, वरती जाऊया. उजडलंय मस्त.
हा, छान वाटते. तुम्हाला पक्ष्यांचा आवाज येत असेल, पक्षी, बगळे, चिमण्या, कावळे, सगळ्यांचा आवाज येतोय सकाळ सकाळ. मस्त वाटते. हम्म. आकाश बऱ्यापैकी मोकळं आहे इकडे, पाठी थोडं भरलेलं आहे, पण छान वाटते. जे लोक माझी नेहमी vlog बघतात त्यांना माहिती असेल, सकाळी सर्व काम झाल्यानंतर पहिले मी वरती येते टेरेसवर बघायला. जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती नसेल, आमच्या पाठीमागे असा व्ह्यू आहे, मस्त हिरवगार झालंय. आवाज येत असेल पक्ष्यांचा, कावळे जास्त ओरडतात, चिमण्या पण आहेत. हा, आणि इकडे रोड आहे, त्याच्यामुळे थोडासा गाड्यांचा सुद्धा आवाज येईल, पण एवढा नाही, एकदम हलकासा आहे. पण पक्ष्यांचा जास्त येतोय आणि कोंबड्यांचा पण आवाज येतोय. इथेच वरतीच योगा केला असता मी, पण थोडंसं ओलं आहे, तर पाऊस पडतोय ना म्हणून. पाऊस गेल्यानंतर मात्र मी सकाळी वरतीच येते योगा करायला, मजा वाटतं. असं मोकळ्या आकाशामध्ये योगा करायची मजाच वेगळी असते. पण पाऊस पडल्यापासून मी काही जास्त येत नाही, आणि जेव्हा जास्त धुकं असतं तेव्हा सुद्धा वरती येत नाही, मग त्रास होतो. हा, थोडा वेळ आहे, जरा फिरते इकडे तिकडे आणि मग जाते खाली.